नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, समाजकारण, राजकारण, चित्रकला अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्ती इतिहासात अजरामर झाला आहे त्यांचा जीवन प्रवास जाणून घेत असतो. आज आपण विजेच्या दिव्याचा शोध लावणाऱ्या थॉमस अल्वा एडिसन यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. थॉमस अल्वा एडिसन एक अमेरिकन संशोधक ज्यांनी तारायंत्र, ग्रामोफोन, प्रदीप्त दिवा म्हणजेच बल्ब, वीज पुरवठ्याचे देशव्यापी जाळे पसरवणारे विद्युत जनित्र, चलचित्रपट प्रक्षेपक म्हणजे सिनेमा प्रोजेक्टर, चार्जिंग करता येणारी विद्युत संचायक घटमाला म्हणजेच जी बॅटरी असते, याचबरोबर पहिला बोलका चित्रपट, बेन्झीन आणि कार्बोलिक अम्लाची निर्मिती या सगळ्या शोधांसाठी थॉमस अल्वा एडिसन यांना ओळखलं जातं. एडिसन यांचा जन्म अमेरिकेच्या ओहायो प्रांतातील मिलान या गावी अकरा फेब्रुवारी अठराशे सत्तेचाळीस रोजी झाला. मिशिगन राज्यातील पोर्ट ह्युरन येथील शाळेत ते तीन महिने शिकले. बारा वर्षांचे असताना त्यांनी ग्रँड ट्रंक रेल्वेवर वर्तमानपत्र विकताना छपाई यंत्राशी खटपट व प्रयोग करायला सुरुवात केली. वयाच्या पंधराव्या वर्षी ग्रँड ट्रंक विकली हे साप्ताहिक सुरू केले आणि मालगाडीच्या डब्यातच प्रयोगशाळा थाटली. मात्र प्रयोगशाळेत स्फोट झाल्याने त्यांना प्रयोगशाळा बंद करावी लागली. रेल्वे स्टेशन अधिकाऱ्याच्या मदतीने ते तारायंत्र शिकले व तारायंत्र प्रचालक म्हणजेच ऑपरेटर म्हणून ते नोकरीला लागले. या नोकरीच्या काळातच त्यांनी त्यांचा महत्त्वाचा प्रचालकाशिवाय चालणाऱ्या एकच संदेश विविध ठिकाणी पाठवू शकणाऱ्या स्वयंचलित यंत्राचा शोध लावला. त्यानंतर त्यांनी बोस्टन शहरात नोकरी पत्करली आणि उर्वरित वेळ संशोधनासाठी दिला.
तेथे त्यांनी एक मतदान यंत्र तयार केले. याकरिता त्यांना अठराशे अडुसष्टमध्ये पहिले पेटंट मिळाले. न्यूयॉर्कमधील गोल्ड अँड स्टार्क या तारायंत्र कंपनीत काम करत असताना तेथील यंत्रसामुग्री व सेवा प्रणालीमध्ये त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण सुधारणा घडवून आणल्या. नोकरीतून उरलेल्या वेळात संशोधन करताना तारायंत्रासाठी जोड यंत्रणा तयार केली. त्यातूनच मिळालेल्या कमाईतून प्रयोगशाळा स्थापन करून स्वयंचलित वेगवान तारा यंत्रणा तयार केली. त्यामुळे नेहमीच्या तारायंत्र तारांद्वारे अनेक पट अधिक संदेशवहनाची सोय झाली. त्याच वेळेस अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांनी शोधलेल्या टेलिफोनसाठी एडिसनने कार्बन प्रेषक म्हणजेच ट्रान्समीटर शोधून एक महत्त्वपूर्ण संशोधन केलं. सन अठराशे सत्याहत्तरमध्ये एडिसनने फोनोग्राफचा म्हणजेच मूळचा ग्रामोफोनचा शोध लावला. यांत्रिक ऊर्जा वापरून प्रथमच कथिलाच्या पत्र्यावर आवाज लिहिला गेला आणि ध्वनिमुद्रण नावाचे नवीन विश्व उलगडले गेले. विजेच्या दिव्याचा शोध जरी जोसेफ स्वान यांनी लावला असला तरी विजेच्या दिव्याला लोकमान्यता मिळवण्यासाठी एडिसनने सर्वांना परवडणारा, सहज हाताळता येणारा, टिकाऊ आणि सुरक्षित असा प्रदीप्त दिवा म्हणजेच बल्ब तयार केलाच, शिवाय वीज पुरवठ्याचे देशव्यापी जाळे देखील उभे केले. विजेच्या दिव्याचे घाऊक उत्पादन आणि वितरण केले. त्यामुळे सर्वसामान्यांनी विजेच्या दिव्याला आपलेसे केले. याच विजेच्या दिव्यात नवनव्या सुधारणा केल्या. मोठमोठी विद्युत जनित्रे बनवली आणि अठराशे ब्याऐंशीमध्ये जगातला पहिला मध्यवर्ती वीज निर्मिती प्रकल्प न्यूयॉर्क शहरात स्थापन केला. सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एडिसन यांनी कायनेटोस्कोप शोधून काढला, म्हणजेच चलचित्रपट प्रक्षेपक शोधून काढले. यामध्ये सुटी सुटी चित्रे भराभर फिरवून हलती चित्रे अर्थात सिनेमा निर्माण केला. चलचित्रपट प्रक्षेपक म्हणजेच सिनेमा प्रोजेक्टर. यानंतर एडिसनने चार्जिंग करता येण्याजोगी लोह व निकेल वापरून अल्कधर्मी संचायक विद्युत घटमाला म्हणजे स्टोरेज बॅटरी तयार केली. ती भक्कम, टिकाऊ व उच्च क्षमतेची होती. फोनोग्राफमध्ये सुधारणा करून व चलचित्रपट प्रेक्षपकाशी जुळवून पहिला बोलका सिनेमा तयार केला. विजेचे पेन, मिमिओग्राफ, तापमानातील अतिसूक्ष्म बदल दाखविणारे मायक्रोसिमीटर, धावत्या रेल्वेशी संपर्क साधण्यासाठी बिनतारी यंत्रणा अशा अनेक संशोधनानंतर एडिसनने रसायन उद्योगातही झेप घेतली.
एडिसनने बेन्झीन, कार्बोलिक आम्ल यांसारख्या रसायनांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन करणारी संयंत्र उभारून त्यावर उत्पादन करून पहिल्या महायुद्धाच्या काळात सहाय्य केले. त्याने अनिलिंग प्रक्रियाही शोधून काढली. ही धातू, मिश्रधातू व काच यांचा ठिसूळपणा कमी करणारी प्रक्रिया आहे. विजेवर चालणाऱ्या घरगुती व औद्योगिक यंत्रांच्या क्षेत्रातील जगातील सर्वात मोठी कंपनी जनरल इलेक्ट्रिक एडिसनने स्थापन केली. सन एकोणीसशे पंधरामध्ये अमेरिकन नौदल सल्लागार समितीचा अध्यक्ष असताना नौदलासाठी एडिसनने अनेक उपकरणं तयार केली. एडिसन यांनी काळानुसार आधी बनविलेल्या उपकरणात अनेक सुधारणा घडवून आणल्या. सन अठराशे त्र्याऐंशीमध्ये एडिसन यांनी सूक्ष्म निरीक्षणावर आधारित धातूच्या तप्त राखेतून इलेक्ट्रॉन्सचा प्रवाह निघतो हा महत्त्वपूर्ण शोध लावला. हा शोध आधुनिक इलेक्ट्रॉनिक्स तंत्रज्ञानात मूलभूत आणि महत्त्वाचा ठरला. म्हणूनच या शोधाला एडिसन इफेक्ट असं नाव दिलं गेलं. कठोर परिश्रमाला पर्याय नाही हे त्यांचं ब्रीदवाक्य होतं. त्यानुसार त्यांनी अपार कष्ट केले. एडिसन यांनी विद्युत क्षेत्र आणि संदेशवहन या क्षेत्रांमध्ये अत्यंत यशस्वी संशोधन केले असले तरी अठराशे ऐंशी ते अठराशे नव्वदच्या दशकात एडिसनने आपल्या प्रयोगशाळेत चुंबकीय खनिज अलग करण्याला प्राधान्य दिले होते. त्यापूर्वीही प्रदीप्त दिव्यांसाठी प्लॅटिनमचा शोध घेत असताना खनिज विलग करण्यावर एडिसनने काम केले. त्याने वाळूतून लोहमिश्रित खनिज प्लॅटिनम बाजूला करणारे उपकरण बनवले होते. एडिसनने एकशे पंचेचाळीस जुन्या खाणींचे स्वामित्व मिळवले होते. त्यातील न्यू जर्सीतील ऑगडेन येथील खाणीवर एक मोठा पायलट प्लांट स्थापित केला होता. त्यातून त्याला पैसे कमविण्याची संधी दिसत होती. परंतु जेव्हा लोखंडाचे भाव धडाधड कोसळले तेव्हा त्यांनी ही कल्पना सोडून दिली. कोणतेही अपयश एडिसनच्या संशोधन वृत्तीला थांबवू शकले नाही. वयाच्या ऐंशीव्या वर्षीही त्यांनी संशोधन चालूच ठेवलं. आपल्या आयुष्यात एडिसन यांनी विद्युत दीप आणि शक्ती संबंधी तीनशे एकोणनव्वद, फोनोग्राफ संबंधी एकशे पंच्याण्णव, टेलिग्राफ संबंधी एकशे पन्नास, संचयक विद्युत घटमाला म्हणजे स्टोरेज बॅटरी या संबंधात एकशे एक्केचाळीस आणि दूरध्वनी संदर्भात चौतीस अशी एकूण नऊशेच्या वर पेटंट संपादित केले. याबरोबरच एडिसन यांना प्रथम व्यावसायिकरित्या उपलब्ध फ्लोरोस्कोप डिझाईन आणि उत्पादन करण्याचं श्रेय दिलं जातं, जे रेडिओग्राफ घेण्यासाठी एक्स रे वापरणारी मशीन आहे.
एडिसनने हे शोधून काढले की कॅल्शियम टंगस्टेट फ्लोरोस्कोपिक स्क्रीनने विल्यम रे रेटेगेनद्वारे वापरल्या जाणाऱ्या बेरियम प्लॅटिनोसायनाइड स्क्रीनपेक्षा उजळ प्रतिमा तयार केल्या आहेत. तंत्रज्ञान केवळ अत्यंत दुर्बल प्रतिमा तयार करण्यास सक्षम आहे. एडिसनच्या फ्लुरोस्कोपची मूलभूत रचना आजही वापरात आहे. एडिसनने अत्यंत संवेदनशील असा उपकरणाचा शोध लावला, ज्याला त्याने इन्फ्रारेड रॅडिएशन मोजण्यासाठी टॅसीमीटर असे नाव दिले. एकोणतीस जुलै अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी झालेल्या संपूर्ण सूर्यग्रहणादरम्यान सौर कोरोनातील उष्णता मोजण्याची इच्छा ही त्याच्या निर्मितीस प्रेरणा देणारी होती. हे उपकरण पेटंट केलेलं नाही, कारण एडिसनला त्यासाठी व्यावहारिक वस्तुमान बाजार अनुप्रयोग सापडला नाही. यानंतर एडिसनची सुरुवातीची प्रतिष्ठा आणि यशस्वी होण्याची गुरुकिल्ली म्हणजे टेलिग्राफच्या क्षेत्रात असणारं त्याचं कार्य. टेलिग्राफ ऑपरेटर म्हणून काम केल्यापासून वर्षानुवर्ष ज्ञान मिळवण्यामुळे त्याने विजेची मूलभूत गोष्ट शिकली. त्याने तार सुधारण्याची अशी पहिली प्रणाली निर्माण केली की जी जी एकाच वायरद्वारे एकाच वेळी चार संदेश प्रसारित करू शकते. थॉमस अल्वा एडिसन यांना अनेक पुरस्काराने गौरवण्यात आलं. अठराशे एकोणनव्वदमध्ये त्यांना कमांडर म्हणून सैन्य दलात नियुक्त करण्यात आलं होतं. यानंतर अठराशे सत्त्याऐंशीमध्ये एडिसनने मॉन्टेस्यू पदक जिंकलं. अठराशे नव्वदमध्ये ते रॉयल स्वीडिश अकॅडमी ऑफ सायन्सचे सदस्य म्हणून निवडले गेले. अठराशे एकोणनव्वदमध्ये फिलाडेल्फिया सिटी काउन्सिलतर्फे एडिसन यांना जॉन स्कॉट पदक देण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे चारमध्ये लुझियाना पर्चेस एक्सपोजिशन वर्ल्ड फेअरमध्ये त्यांना सन्माननीय सल्लागार अभियंता म्हणून नियुक्त करण्यात आलं. एकोणीसशे वीसमध्ये युनायटेड स्टेट नेव्ही विभागाने त्यांना नेव्ही डिस्टिंग्विश सर्व्हिस मेडल प्रा प्रदान केले. एकोणीसशे बत्तीसमध्ये अमेरिकन इन्स्टिट्यूट ऑफ इलेक्ट्रिकल इंजिनियर्सने एडिसन मेडल तयार केलं आणि तो त्याचा पहिला प्राप्तकर्ता होता. एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्यांना नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्सचे सदस्यत्व देण्यात आलं. तर मित्रांनो, आजच्या सत्रात आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये थॉमस एडिसन यांच्याविषयीची माहिती ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन प्रवास ऐकण्यासाठी. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या आणि हो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.